आपल्या कांदा चाळीला पाहण्यासाठी खूप लांबून पाहुणे आले होते. खास करून त्यांना आपली विंचिंग सिस्टीम खूप आवडली. तर इकडं आज आहे ना आपल्याला पाईपलाईन करायला मुहूर्त सापडला, कारण आपण आहे ना पाईप आणून एक महिना झालेला आहे, पण सतत होणाऱ्या पावसामुळे वावरांना वापसा नसल्यामुळे जी सी बी तर काय वावरात घालता येत नव्हता. फायनली आज पाईपलाईनला सुरुवात केली. पाईपलाईनला सुरुवात केल्या केल्या ठॉय बार झाला आणि आयला म्हणले पाणी कुठून येऊ राहिलं, पाहत होतो काय पाईपलाईन ठॉय बार झाला पाईपलाईनचा. मग काय तुमचा भाऊ बी लागला ना काय लिकीज काढायला. आता इतक्या आडव्या तिडव्या लाईन आहे, तुम्हाला काय सांगावं. आता लिकीज काढायचं काम होतं आपल्याकडं आणि पाईपलाईन उकरायचं काम होतं पप्पा आणि त्यांच्याकडं. मग काय ते लिकीज बिकीज काढला आणि पहिला लिकीज होतो नाही कुठं, लगेच दुसऱ्या लिकीजचा आवाज झाला. म्हणलं चायला आज लिकीज काढू काढू जाम होणार आहे गाडचे. आता आपण जिथं पाईपलाईन करू राहिलो तिथं आपल्या ऑलरेडी पाईपलाईन आहे, पण आपला एकच टार्गेट आहे, नऊ वाजता जर पाणी भरायला गेलं ना तर पाच वाजेपर्यंत किती मोठा वावर असू द्या भरून झालं पाहिजे. म्हणजे प्रत्येक वावरामध्ये दोन दोन तीन तीन मोटरी चालल्या पाहिजे. तर इकडे आपली कांदा चाळ पाहण्यासाठी नप्पावाडीवरून पाहुणे आले होते. त्यांना आपली कांदा चाळ वगैरे फिरून दाखवली आणि त्यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जी पडदा सिस्टीम केली ती खूप आवडलेली आहे बरं का. म्हणजे ते बोलले आपल्याला का तुमचे कांदा चाळ भिजण्याची अजिबात भीतीच नाही, म्हणजे किती वार आणि किती वावधन होते एकदम पॅकेट करून टाकलेले. तर आपल्याला आज रात्र झाली बरं का, पण पाईपलाईनीचं काम आहे डायरेक्ट फायनल करून टाकलं. म्हणजे डायरेक्ट मला पाऊस बिऊस आला ना टेन्शनच नको. तर इकडं पाईपलाईन बुजून बिजून ओके करून टाकली आणि आता पुढल्या पिकाला मोदळाच राहणार आहे बरं का पाण्याचा.